नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज साधी सिंपल अशी आपण रावसची थाली बनवणार आहोत. आता मी इथे बाकी सगळं दाखवले नाही, कारण का सगळं आपण व्यवस्थित पहिले बघितलेलेच आहेत. मी इथे मस्त रावस मच्छी घेतलेली आहे बघा, छान मॅरिनेट करून ठेवलेला आहे. मसाला, हळद, प्लस मीठ वगैरे, कोकम आगळ मस्त लावून ह्याला मॅरिनेट करून ठेवलेला आहे. आणि मस्त अशी ह्याची आपण मस्त फ्राय करणार आहोत. मी तर रवा फ्राय नाही करत, मी फक्त इथे तांदळाचं पीठ लावून फ्राय करते आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला दाखवते आहे. मस्त पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये टाकायचं आहे तेल. तेल छान पसरवून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून झालं की आपण एक एक पीसेस मस्त असं आपण तांदळाच्या पिठामध्ये घोळवून छान असं फ्राय करायला तेलामध्ये सोडायचे आहेत. शॅलो फ्राय करतोय, डीप फ्राय करत नाही आहोत. त्याचबरोबर तुम्हाला जर रवा फ्राय वगैरे करायचा असेल तर तुम्ही नुसतं फक्त रवाचाही वापर करू शकता किंवा तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं रवा टाकून वगैरे तसंही करू शकता. मी तसं न करता फक्त तांदळाच्या पिठामध्ये मस्त असे फ्राय करणार आहे. एक एक पीसेस मी मस्त इथे तांदळाच्या पिठामध्ये घोळवून मस्त असं आपण याच्यामध्ये तेलामध्ये सोडणार आहोत आणि छान असे दोन्ही साईडने मस्त क्रिस्पी होईपर्यंत छान त्यांना भाजून घेणार आहोत, शेकवून घेणार आहोत दोन्ही साईडने. इतके सुंदर लागतात ना, चविष्ट मासा आहे हा रावस. पहिला तर म्हटलं होतं फक्त की करली एक मासा जो आहे ना सगळ्यात बेस्ट असतो, त्याच्यात काठे खूप असतात, पण खायला टेस्टला वगैरे बघायला गेलात तर करली मासा खरंच खूप भारी असतो टेस्टला. त्याच्या पाठोपाठ लगेच जर आला कुठला तर हा रावस येतो, कारण का सुरमईपेक्षाही भारी ह्याची चव असते. त्यामुळे तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आणि बेसिक मसाले वापरलेले आहेत, काही जास्त मसाले वापरलेले नाही आहेत. नॉर्मल आपले घरात जे असतात तेच वापरलेले आहेत आणि त्याच्यापासूनच आपण मस्त असं आपण फ्राय करतो आहोत. छान मस्त एकाच सगळे टाकून झाल्याच्या नंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून इथे मी फ्राय करते आणि थोडेसे मस्त असे एका साईडने शेकले गेले की आपण दुसऱ्या साईड म्हणजे पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने इथे शेकवून घ्यायचे आहेत. इथे थोडेसे ना चिकटले गेलेले आहेत, कारण का बरेच दिवस मी मच्छी नाही केली होती, त्याच्यामुळे पॅन थोडासा हे होतो. त्यानंतर थोडेसे चिकटले, पण मी हलक्या हाताने व्यवस्थित इथे चिमट्याच्या साहाय्याने पलटून घेणार आहे दोन्ही साईडने मस्त असे आपण बघा, कुठेही तुटता कामा नये याची काळजी घ्यायची. आणि छान पलटून घेतलेले आहेत. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि मस्त आपण इथे हाय फ्लेमवर थोडेसे मस्त शेकवून घ्यायचे आहे दोन्ही साईडने. मला ते मासे कोणतेही असं क्रिस्पी व्हायला पाहिजे तेव्हाच ते आतून भारी वाटतात खायला, आणि कुरकुरीत जेव्हा असेल ना तेव्हा खरंच खूप टेस्ट येते खायला, मजा येते खायला. आणि ते आपले मस्त असे मासे फ्राय झालेले आहेत, इथे रावस मच्छी फ्राय झालेली आहे. त्यानंतर आपण घेऊया आता इथे रस्सा बनवायला. आणि मी जे मच्छीचं ताट होतं ना त्याच्यामध्येच ते बाकीचं फक्त मी मच्छी रश्श्यामध्ये ना फक्त डोकी वापरणार आहेत, बाकी काहीच वापरणार नाही मच्छी, कारण का रश्श्यातली मच्छी आमच्याकडे एवढी जास्त कोणी खाल्ली जात नाही, फक्त फ्राय केलेली वगैरे सगळ्यांनाच आवडते, त्याच्यामुळे डोक्याचाच फक्त रस्सा बनवणार आहे.
आणि तोही भारी लागतो रस्सा डोक्याचा, कारण का त्याच्यात डोक्याचं नाही म्हटलं तरी फ्लेवर खरंच उतरतो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. कढई गरम करायला ठेवलेले आहे, कढईमध्ये टाकलेले आहे तेल, त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकलेले आहेत. त्यानंतर ऑलरेडी मी वाटण तयार करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये मी फक्त आता इथे बघा तेलावर टाकलेलं आहे लसूण ठेचलेला आणि वाटण्यासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे धने की आणि किंवा सुकी मिरची तुम्ही मस्त असं भिजत टाकायची आहे धने आणि सुकी मिरची. ते नंतर थोडीशी भिजली ना की वाटण लावून घ्यायचं आहे. ते पहिले वाटून घ्यायचं, त्याच्यानंतर खोबरं टाकायचं आहे ओलंवालं आणि त्याच्यानंतर ओलं खोबरं टाकून झाल्यानंतर थोडीशी हळद आणि थोडेसे लसणाच्या पाकळ्या टाकायचं आहे. तुम्ही कांदा टोमॅटो पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालतं. मी इथे वापरलेला नाही आहे, कांद्याचा कुठेच वापर केलेला नाही आहे, फक्त खोबऱ्याचं वाटण आहे मस्त असं. आणि हे वाटण मी बनवून ठेवलं आणि म्हणजे भरपूरच होतं ना, मिक्सरच्या भांड्यात राहिलं नव्हतं म्हणून डब्यामध्ये काढून घेतलेलं होतं थोडंसं पाणी वगैरे टाकून. त्याच्यानंतर आता हे सगळं तेलावर आपण टाकायचं आहे, लसूण छान परतली गेली की, आणि मस्त हे वाटण सगळं टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता, किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने, तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने खाल्ली जाते त्या हिशोबाने. मी थोडंसं पाणी टाकून मस्त असं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मस्त एक उकळी आल्याच्या नंतर मी मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर कोकम पाहिजेच, मच्छी आहे म्हणजे त्याच्यामुळे कोकम पाहिजे. मला तर मच्छीमध्ये कोकमच लागतो, चिंचेचा एवढा मला काही फ्लेवर येत नाही आणि आवडतही नाही. त्याच्यामुळे मी आमच्याकडे कोकणामध्ये वगैरे तर जास्त तुम्ही बघाल तर इथे मच्छीमध्ये कोकमच वापरला जातो. कोकमाचे जे आगळपेक्षाही कोकमाची सालं जी असतात ना तीच वापरली जातात. त्यानंतर छान उकळी आल्याच्या नंतर मी इथे तव्या म्हणजे परातीमध्ये मच्छी जी मॅरिनेट करून ठेवली होती ना ती मच्छी टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं त्या म्हणजे परातीमध्ये पाणी टाकलेलं आहे, कारण का मसाले आहेत सगळे, त्याच्यामुळे ते वाया पण जाऊ नये, प्लस त्यांचा फ्लेवर छान येतो, मग त्याचे मसालेही अजून ते मस्त रशामध्ये उतरले जातात त्यांचा फ्लेवर. आणि त्याच्यामुळे ते सगळे मसाले पुन्हा थोडंसं पाणी टाकून मी इथे परात धुवून घेतलेली आहे आणि ते पाणी सगळं आपलं कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि छान याला आता मस्त अशी उकळी येऊ द्यायची. 5 ते 10 एक मिनटामध्ये रस्सा मस्त शिजला जातो. आणि बघा इथे एक मस्त छान अशी ग्रेव्ही घट्टसर झालेली आहे मस्त अशी. तुम्ही याला पाहिजे तर अजून थोडीशी पातळ वगैरेही करू शकता बघा इथपर्यंत. आणि जास्त रशामध्ये वगैरे मच्छी जर टाकलात तर ती शिजायला जास्त वेळ लागत नाही, झटपट होऊन जाते. इथे पण 10 ते 15 मिनटात मस्त आपलं इथे मी थोडंसं लो फ्लेमवर ठेवलं होतं आणि छान मस्त शिजवून घेतलेला आहे रस्सा. आणि मस्त अशी इथे थाळी लावलेली आहे, राईस आहे, तांदळाची भाकरी आहे, प्लस रस्सा आहे, फ्राय केलेली मच्छी आहे, रावस, कांदा, लिंबू, अशी पूर्णपणे मस्त अशी रावस थाळी सजवलेली आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.